फर्स्ट ऑफ ऑल पुनित पालक यांचं खूप खूप धन्यवाद कारण ही माझ्या प्रोडक्शनची पहिली फिल्म आहे असं काही ठरवलं होतं पण पुनितनी मला सांगितलं की अरे खूप फिल्म आणली आहे तू इतकं लागलेलं आहे पाच सहा वर्षापासून तर वाय डोंट यू प्रोड्यूस इटलं पैसे नाही पैसे मी लागतो पण तू प्रोड्यूस कर तू प्रोड्यूस कर तर हा जो लोक बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की सनसॉफ सॉइल कोणाचा आहे ती छोटीशी कंपनी आहे माझी जी पहिली फिल्म आणि तुमचा आशीर्वाद पाहिजे कि मी असेच मोठे माझे सांगितलं नक्कीच ही छोटीशी कंपनी खूप लवकर मोठी होईल हीच शुभेच्छा आहे आणि आणखी असेच बरेच सिनेमे तुम्ही तुमच्या कंपनीच्या तू घेऊन या मराठी सिनेसृष्टीसाठी थँक्यू सो मच खूप खूप शुभेच्छा या सगळ्या टीमला पण आज इथे उपस्थित असलेले आपले सगळे पत्रकार मित्रमंडळी आहेत त्यांनाही काही प्रश्न विचारायचे सो आपण ते प्रश्न विचारू शकतो सर बिफोर दॅट एक गोष्ट बोलायची आहे मला की आपण नेहमीच साऊथचे पिक्चर येतात ते डब केलेले आपण बघतो आणि महाराष्ट्रातले लोक बघतात जवळजवळ म्हणजे एटी एटी सेव्हन्टी पर्सेंट एटी पर्सेंट लोक जवळ तीच फिल्म बघतात तर आमची आमची ही फिल्म मराठी फिल्म डब होऊन साऊथ मध्ये पाठवायचं आमची इच्छा आहे त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे आम्हाला कारण yes. uh, uh, yes, uh, yes, uh, uh, की ही पिक्चर आम्ही डब करून साऊथला नक्की पाठवतो हां थँक्यू ना सर आम्ही उत्सुक होत सर केळकर सर आणि तकड झालं येस सर पिक्चर त्या केळटर बघितला खूप छान आहे मी मिलीन जातो टी व्ही टेन तर मला हा प्रश्न असा म्हणजे थोडंसं हे वाटलं की मराठीतला हा के जी एफ आहे का बघा सर मला माफ करा की कम्पेअर तर होणार आहे प्रत्येक वेळी सगळे सेंट जर असेल

असं स्ट्रेस नसतो पण किती गोड सिनेमा आहे किती फ्रेंडली सिनेमे किती स्लाइस ऑफ लाईफ केल्यानंतर तसे सिनेमे केलेले तर असं झालं असतं की लोक भरभरून थिएटर मध्ये आले असते ते कॉन्टेंट बघायला किंवा त्या गोष्टी बघायला तर आज मराठी इंडस्ट्रीमध्ये पण शंभर कोटीची फिल्म बनली असती कारण पण पन सुरुवात पन्नास सत्तर वर्षापूर्वी गेली आजपर्यंत आपण पुढे वाटत नाही लोक जात नाही ते असेच सगळे के जी एफ असो किंवा बाहुबली असो किंवा अनिमल असो पुष्पा असो ते बघायला थिएटर मध्ये जातात ते डब पण असतात लिपस्टिक पण नसतं लोकांचं तरी ते बघायला जातात मराठीमध्ये रानटी बघायला का नाही जाणार हा एक थोडं नाही आणि त्यांना प्लीज ते कधीच सांगायचे गणित असं आहे की जेव्हा तुम्ही कोणत्याही हिंदी सिनेमा कडे मराठीत काय त्याचं तर कोणत्या हिंदी सिनेमामध्ये तुमचं वीस टक्के महाराष्ट्राचं कलेक्शन असत महाराष्ट्र मा जर कोणत्या फिल्मनी दोनशे कोटी केले तर चाळीस कोटी कलेक्शन त्या हिंदी फिल्मसाठी मरा तर तुम्ही मोजले ते चाळीस टक्के कलेक्शन आहे तसंच कलेक्शन जर प्रत्येक मराठी सिनेमा आला तर मराठी सिनेमा कुठे जाईल कमर्शियली त्याचा अंदाज पण नाही आज एक जर वीस कोटी पण केले मराठीमध्ये आपण तू पुढे तसं होत का नाही तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं वेगळं द्यायला कारण जर तुम्ही मागचे दहा दहा वर्षांमध्ये जे सुपरहिट फिल्म मराठीमध्ये मी तुम्हाला नावही सांगतो फ्रॉम लायबारी टू सगळे फिल्म डिफरंट डिफरंट शॉनर्स आहे दोन सिनेमे एकासारखे नाही आहे आपल्याकडे होता काय एक सिनेमा झाला तसा लागो पण तसे सिनेमा झाला जातात तर ऑडियन्स इथं सिनेमा बघितला आहे ते परत परत नाही येणार ना थिएटरमध्ये ना बघायला म्हणून तुम्हाला एक डिफरंट सिनेमा द्यावा लागेल तर आज जसं मी एक ऍक्शन फिल्म घेऊन आलो आहे होते पुढची फिल्म से। से। एक रोमँटिक फिल्म असेल म्युझिकल असेल पण ती विविधता देणं खूप गरजेचं आहे आपल्याकडे हिंदी म्हणाली भेड तो, तो, ना ना ते नको आणि ऑडियन्स जर जाते थिएटर म्हणजे सॅराट ऐंशी कोटी करते किंवा लय लयवारी पस्तीस कोटी करत किंवा नटरंग नटसम्राट चाळीस कोटी करत आहे म्हणजे आपल्याकडे केपेबिलिटी आहे लोकांना थिएटर वेळ आणायची कारण म्हणजे वेगळं ते म्हणून वेगळं घेऊन याची गरज होती आणि तेच आमचं एक चार सहा सात वर्षपासून एक असे टार्गेट होता की काहीतरी वेगळे घेऊन जे महाराष्ट्रात मराठी सिनेमामध्ये लोकांनी कधी बघितलं नाही ज्याचा स्केल त्याचा लेवल एक तेलगू तमिळ किंवा हिंदी सिनेमा असेल पण भाषा आपली कलाकार आपले आणि मलाही वाटत आपल्याहून जास्त चांगले कलाकार किंवा डायरेक्टर्स किंवा स्क्रिप्ट रायटर्स कोणच्या इंडस्ट्री इंडस्ट्रीमध्ये आहे मग सगळं आपल्याकडे आहे मग का नाही करायचं करूया आणि लोकांना थिएटरमध्ये बोलूया अँड आय थिंक सर चेंज इज कॉन्स्टंट अँड हे चेंज मराठी सिनेमा फॉर महाराष्ट्र आय थिंक इम्पॉर्टंट मराठी में भी ऐसी फिल्में बन सकती हैं एक्शन ड्रामा यू you नो know, जो एक्चुअली एवरीबॉडी जो सरों ने भी भी, भी भी बोला कि जो साउथ की फिल्म देखने हम इतने सारे लोग इतनी संख्या में महाराष्ट्र में जाते हैं सो so हमारी खुद की भाषा दूसरी गोष एक सगे बरेस एक्टर्स फिल्म कर आणि थँक यू शाई फॉर जॉइनिंग दिस टीम कारण तिला पण अशी माझी मैत्रीण आहे जुनो ओळख आमची असेल एक दहा वर्षापूर्वीची पण मला होतं की काही काय देऊ आपल्याकडे त्या स्टँडर्डचं बनतेय का काय काय ऑफर देऊ पण जेव्हा आम्ही ही फिल्म ठरवली तेव्हा डोक्यात आलं की नाही ही फिल्म करेक्ट आहे तिला तो स्केल तसंच ऍटमॉस्फिअर सगळं मिळेल जे तेलुगू मोठ्या सिनेमामध्ये असतं किंवा तमिळ सिनेमामध्ये असतं तर आता आपल्याकडनं एक सुरुवात आहे आणि सर शर्मीच म्हणणं असं आहे तिने वीस फिल्म केल्या साऊथ मध्ये पण ही फिल्म करताना तिचा अनुभव असा आहे की अशी फिल्म मी केलेली नाही आणि काय पाहिजे आपल्याला चित्रपटाची डायडलाईन हे काही असतात काही बनतात ते ट्रेलर बंदना काही अंदाज येत नाहीये की तो आधी कसा होता आणि नंतर तो बनला का तो होता तसाई नाही माझ्याबद्दल नाहीये समेत आणि आमच्याबद्दल आहे काही असतात आणि काही बोलतात उत्तर दिलं नाही आहे की नाही

आम, मुझे ऐसा लगता है कि किसी इंडस्ट्री में किसी भी आ, कोई भी सिनेमा में मेजर कोई डिफरेंस नहीं होता है डायरेक्टर्स एक्टर्स सब बहुत ही पैशनेट होते हैं बस भाषा अलग होती है भाषा का ही डिफरेंस होता है या तो बजट का डिफरेंस होता है तो मुझे ऐसा बिल्कुल नहीं लगा कि तो मैं कहीं एलियन जगह पर चली गई हूँ और कुछ ऐसा अलग कर दिया है मैंने इनफैक्ट कहीं चाइनीज में भी एक शो किया है तो वहाँ मुझे डिफ... <laughs> <laughs> <थास>। दियार, दियार। <laughs> <único Liberty Overwatch> तो वहाँ एक्चुअली मुझे लगा कि काफी कुछ अलग है कि उनका रहना खाना बोलना खाना एक दूसरे को देख के मतलब स्माइल अलग तरीके से करना सब कुछ अलग था बट यह यहाँ तो हमारे लोग हैं तो इतना कुछ बड़ा डिफरेंस नहीं है और बहुत ही ज्यादा वेलकमिंग है मराठी इंडस्ट्री और मुझे तो बहुत मजा आ है नहीं सर ये मराठी जो मैं तो एक पुष्कर हिंदी सर

वो मुझे साथ भी से के के <laughs> मैं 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 आप मैं का मैं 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 सर नमस्कार मी शेख इकबा रामटी टीम ला सोलापूरकरांचा सरालो थँक्यू सर धन्यवाद आपल्यासाठी छोटासा प्रश्न आहे समाजात घडणारी घटना तथा कादंबरी समाजाला काही ना काहीतरी संदेश देऊन जाते तसाच संदेश चित्रपटाच्या माध्यमातून समाजाला दिला जातो तर ही रानटी टीम समाजाला रा काय संदेश देऊ पाहते काही संदेशही देणार हलवले तुम्हाला त्याच्यामध्ये संदेश असतो शिक्षा असते त्याला तो तुम्ही शिकता किंवा काय नाही शिकायचं हे तुम्हाला कळत आणि एक सिनेमा असतो तो फक्त साठी असतो सिनेमा हा सिनेमा त्या झोनचा आहे की जे तुम्ही रिअल लाईफ मध्ये ते घटत नाही ते एक स्वप्नासारखं असत त्याला आपण एक पडद्यावरती काढतो एक एक चित्र असतात ना जेव्हा की ते आपण मध्ये बघितलं नसतात पण एक कल्पना असते की असं काहीतरी असेल आणि त्याला किती रिअलिस्टिकली बनवू शकतो तीही फिल्म आहे इथून काही शिकायची मला गरज नाही हे की काय नाही शिकायचंय ते बघा इच्छा पण इथे इमोशन्स करेक्ट आहे इमोशन्स ह्युमन्स येतात एक माणसाचे किंवा मैत्रीचे किंवा प्रेमाचे जे इमोशन किंवा आई कोणाचे जे असतात इमोशन्स ते सगळे इमोशन्स आहेत पण गोष्ट अगदी फ्रिक्शनल आहे तर ह्याला रिअल लाईफ मध्ये कनेक्ट नका असं कुठे होत असेल किंवा झालं असेल असं काही शिकवत नाही पहिले पण बोललेलो आहे बरे सिनेमे तुम्हाला काही शिकवतात शिका बरेच सिनेमे तुम्हाला एंटरटेन करतात थँक्यू मला पण यावर थोडस सगळ्यांचाच देव आपण म्हणून चापले त्यांचे आपण अनेक सिनेमे पाहिले आपण बघतोय मला वाटतं शिकवण किंवा संदेश ज्या मार्गाने देता येईल ते देत राहावंच ते आपलं सामाजिक बांधिलकी आहे ते कर्तव्य आहे पण चित्रपट नाट्य किंवा थिएटर असेल किंवा वेबसिरीज वोट आहे जी मनोरंजनाची जी हे माध्यम आहे ना इथून जास्तीत जस, जास्त मनोरंजन कसं दिलं जाईल यावर जास्त भर असतो असा वाटतो असतो आम्हाला कलाकारांचा संदेश देता आला तर नक्कीच आम्हाला आनंदच आहे पण यावेळेला आम्ही मनोरंजनाकडे जास्त भर दिलाय केवळ एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट अँड एंटरटेनमेंट थँक्यू सर याच्याकडे माझा सर याच्याकडे माझा थोडासा बघायचा दृष्टिकोन आहे आयुष्यात सॉरी मध्ये डिस्टर्ब करतो कदाचित मी यांच्या अपोजिट बोलत असेल मला वाटतं की कोणी असं अपोजिट घेऊ नये आपण संदेश देणं म्हणतो हा एक भाग झाला पण संदेश घेणं तो माणूस स्वतः घेतो की याच्यातनं मी काय बोध घेतला की याच्यातनं मी काय शिकलो मी समजायला काही जात नाही कंपेअर काय करत नाही मला माझ्या वडिलांनी शिकवलं की तुला काय नाही करायचं हे लोकांकडे बघून स्वतःहून शिकले मग <ion> <s Bond playing> तो चुकीचा असो की तुला नसोला चुकीचा वाटतो त्याच्याकडनं की हे तुला नाही करायचं जसं डायलाईन आहे काही रँटी असतात काही बनतात तो कोण बनलाय <Mechanics> तो तो <ejercoparden> का बनलाय तो बनलाच पाहिजे होता का नाही बनला पाहिजे होता अवॉइड करता आलं असतं का हे प्रेक्षकांनी तर काय बोध आहे काय शिकायचं हे तर प्रश्न तुमचं हे उत्तर येऊ शकतं की ते प्रेक्षकांनी ठरवायचंय आणि कदाचित आम्हाला जेव्हा लोक बाहेर येतील फिल्म पाहून त्यांच्याकडनं आम्हाला कदाचित काहीतरी शिकायला मिळेल मला वेगळी शिकायचं आणि मला म्हणून शिकवायचे नाही की सिनेमा मध्ये शिका किंवा हे ठरवा की मलाही नाही करायचंय कारण की तुमच्या आयुष्यात होणार नाही शरद केशर हॅलो येतो आवाज माझा प्रश्न असा होता की हा चित्रपट मोठी कलाकार आहे छा एकदम सारख्या कलाकार आहेत नागेजी सारखे कलाकार आहेत सो हा चित्रपट थिएटर मध्ये कसा किती दिवस असेल किंवा आता खूप खूप चित्रपट कमी येतात लोक किती जातात एकदा दोनदा तीनदा बघतात ते तर चालत राहील चालत राहील चालत राहील मी माझी स्वप्न आहे की ए चालले माझा हा शेवटचा प्रश्न बऱ्याच वेळेला समीर सरांना माझा प्रश्न आहे रानटी समीर सर, सर बड़े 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 बड़े। तर राजा तुम्हाला असा प्रश्न आहे की एक गो बापने बाल निकाली लगाय दुसरे को सर के बाल निकाली लगाय बालाची कोण दुश्मनी आहे Uh, नहीं सर बातों से बिल्कुल भी दुश्मनी है लेकिन मुझे मेरे कैरेक्टर से प्यार बहुत है सो so, जो जिस जिस हिसाब से वो कैरेक्टर लिखा गया था उसकी वो जरूरत थी और मुझे ये लगता है कि ना उन्होंने कुछ बहुत बड़ी मेहरबानी की करके ना मैंने बिकॉज एक पॉइंट पे ये वो टाइम पे संतोष जुएकर वॉज नॉट संतोष जुएकर एंड दैट वॉज द नीड ऑफ बाला And at the same time, Nagish sir, he was not Nagish he was Shiv Rudra. So, character character was and I think so, they both are the most passionate actors I have worked with in my entire career, and they did it also only for the character, not for me. अतिशय चांगला प्रश्न उत्तर साठी जितकी प्रश्न विचारायची उत्तर समजतील तुमचा आवाज लग्न झालेला आहे बरं लेटच आहे माझा प्रश्न असा आहे की आवाज <laughs> <laughs> तुमचा आवाज ऐकल्यानंतर साऊथच्या फिल्म मध्ये असं फील वाटतं की आपण आपल्या महाराष्ट्रातली मुवी बघतोय आणि त्या प्रत्येक सिनेमामध्ये खास डायलॉग असतात पुष्पामध्ये दे वेगळे त्यांनी आवाज दिला होता दिला होता माझा प्रश्न असा आहे की मग या सिनेमामध्ये तशा प्रकारचे साऊथ मध्ये डायलॉग फेमस असतात कशा प्रकारचे काही टॅगलेंट घेतले डायलॉग काय काय मिळणार आहे का आणि अशा डायलॉगांची संख्या किती असणार हे मोस्टल नाही आहे डायलॉग असं मी तुला खरं सांगू काय असतं पॅटर्न सांगतो टेक्निकल पॅटर्न साऊंड सिनेमेंट असतात तिथे मूवमेंट मुवमेंट वेगळं असत मी डायलॉग्स तसे नाही लिहिले किंवा नाही बोललो तसे कॅची नाही एक ऑडिओ विज्युअलच एक इम्पॅक्ट असतो व्हिज्युअल इज नॉट एक्झॅक्टली मुव्हिंग एज अ ऑडिओ त्याचा इम्पॅक्ट मोठा करण्यासाठी ते डायलॉग्स थोडे वेगळे लिहिले जातात ते डायलॉग्स डायलॉग्स लिहिले जातात आणि त्याला बोलले कसं जात पण तुम्हाला तुम्ही जर बघाल तर त्यांच्या जर तुम्ही तेलगू जो वेळ बघितला तर त्याला तितके इम्पॅक्टफुल नाही वाटणार कारण ते सहज बोलतात तसे ते फक्त आपल्या ऑडियन्स साठी एक पॅटर्न काढतो किंवा जर पुष्पामध्ये श्रेयसने के केलंय मी बाहुबलीमध्ये केलंय किंवा आदिपुरुष मध्ये केलंय किंवा दसरा मध्ये केलंय तो एक पॅटर्न आहे कारण आपल्याला त्याला थोडं हायलाइट करावं लागतं कारण व्हिज्युअल मध्ये ते मॅच नाही करत जर तुम्हाला पण कळत असेल तर किती मॅच करू शकतो आणि त्याचा इम्पॅक्ट किती मोठा होऊ शकतो

मला वाटतं याच नोटवर आणि या डायलॉगवर आजचा आपला आत्ताचा प्रश्न उत्तराचा कार्यक्रम आपण इथे थांबवूया पण इतर सगळ्याच पत्रकारांसाठी कलाकार इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्याशी ते संवाद साधू शकतात त्या तत्पूर्वी आपण एक छोटासा फोटोच्या टप्प्यात सगळ्यांना मिळाली आहे रानटी हा सिनेमा एक ऍक्शन पट पावर बॅक सिनेमा आहे आणि हा सिनेमा फक्त आणि फक्त तुफान घेऊन येणार आहे